मुलांनो, आज मी आपल्या समोर एक सुंदर अशी कथा सादर करणार आहे, ज्या कथेमधून हा जो बोध निघणार आहे हा बोध तुमच्यापेक्षा तुमच्या पालकांसाठी महत्वाचा आहे. एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये भरपूर प्राणी राहत होते आणि जंगलाचा राजा सिंह यानं सगळ्या प्राण्यांना बोलवून घेतलं आणि आदेश दिला की उद्यापासून आपल्या जंगलामध्ये कोणी निरीक्षण राहिलं नाही पाहिजे, सगळ्यांनी शाळेत आलं पाहिजे. मी शाळा भरवतोय आणि माझ्या शाळेमध्ये सगळ्यांनी यायचं. आपल्या जंगलामधलं एकही मूल या ठिकाणी निरीक्षण राहिलं नाही पाहिजे. शेवटी राजा तो, या राजाचा आदेश सगळ्यांनी मानला आणि मग काय, त्या जंगलामधल्या शाळेमध्ये हरिण, उंट, जिराफ, कासव, मासा या सगळ्यांची पिल्ली, सगळ्यांनी आपापली पिल्ली शाळेला पाठवायला सुरुवात केली. शाळा भरली, प्राण्यांच्या मुलांची शाळा त्या ठिकाणी भरली आणि भरल्यानंतर दिवसामागून दिवस जात होते. ऑगस्ट महिना जवळ आला आणि ती वेळ होती पहिली घटक चाचणी. आणि या चाचणीमध्ये या चाचणीचा निकाल आला. सिंहाने सगळ्यांना बोलावून घेतलं. सगळे पालक त्या ठिकाणी आले आणि पालक आल्यानंतर प्राचार्याने सांगितलं की माकडाचं बाळ सोडून सगळेजण नापास झाले. हत्तीचं पिल्लू पण त्यामध्ये नापास झालेलं होतं. हत्तीने विचारलं, मॅडम आमचं मूल कोणत्या विषयामध्ये नापास झालं हो? मॅडमनं सांगितलं, तुमचं मूल तुमचंच नाही, माकडाचं सोडून सगळ्यांची मुलं झाडावर चढण्याच्या विषयामध्ये नापास झाली. माकडीन म्हणे, मग काय करावं लागेल? काही पण करा, ट्युशन लावा, कोचिंग लावा, काय करायचं तर करा, पण ते या विषयामध्ये पास झाले पाहिजे. पालक हत्तीनी बरोबर सगळेच, जिराफ असेल, उंट असेल, हत्ती असेल, हे सगळे जण तयार झाले ना ट्युशन लावायला. सगळ्यांनी आपापल्या मुलांना घेतलं. त्याच वेळेस माशाच्या पिल्लाची मॅडम आली आणि म्हणाली, आपला मुलगा खूप गैरहजर असतो हा. माशाला थोडं वाईट वाटलं. तेवढ्यामध्ये माशाचं बाळ, ते फुटुकलं बाळ आपल्या पालकांना म्हणू लागलं, माशाला म्हणू लागलं, आई मला या शाळेमध्ये गुदमरल्यासारखं होतंय ग, मला माझी ती तलावातली शाळाच बरी वाटते, या जमिनीवरच्या शाळेवर मला नको वाटतंय ग. तेवढ्यामध्ये माशानं डोळे वटारले आपल्या पिल्लाकडं. पिल्लू बिचारा शांत बसलं. सगळेजण गेले, ट्युशन्स लावल्या, कोचिंग लावले, दिवसामागून दिवस गेले. शेवटी वर्ष संपलं, वार्षिक परीक्षा झाली, निकाल लागला आणि त्यावेळी पण अगदी तसंच झालं. माकडाच्या पिल्ल्याचा झाडावर चढणे या विषयामध्ये पहिला क्रमांक आला, बाकी सगळ्यांची पिल्ल नापास झाली. नापास झाल्यानंतर उंटानं, जिराफानं, हत्तीनं आपल्या पिल्लांना खूप रागावले, मारहाण केली. बिचारी पिल्ली ती हुंदके देत हुंदके देत निघाली होती सगळी. आणि हे सगळं एक कोल्हा पाहत होता. जंगलामधला सगळ्यात हुशार तो म्हातारा कोल्हा आला. त्यानं विचारलं, हत्ती दादा, ए उंट दादा, जिराफ दादा, अरे काय का तुम्ही लेकराला का मारताय रे? अहो काय सांगायचं, एवढ्या मागडे शाळेमध्ये आम्ही यांना घातलं, सिंहाच्या राजाच्या शाळेमध्ये आम्ही यांना घातलं, पण ही सगळी नाही नालायक सगळी नापास झाली, एकालाही झाडावर चढता येई नाही. ते माकडाचं पोर बघा कसं झाडावर चढलंय. तो कोल्हा म्हणाला, अरे झाडावर चढून करायचंय काय त्या? अहो झाडावर चढून ते माकड बघा कशी फळं खातंय. म्हातारा कोल्हा म्हणाला, झाडावरची फळंच खायचीत ना, तर हत्ती आपल्या सोंड्याने फळं तोडेल, जिराफाची मान उंच आहे, तो पण आपल्या उंच मानेनं झाडावरची फळं खाईल, पाला खाईल, उंट पण खाऊ शकेल. हे माशाचं पिल्लू सगळ्या सागराला चक्कर मारून येतंय, अथांग सागरामध्ये पोहतय. अरे प्रत्येक जण आपापल्या जागेवर बरोबर आहे ना, मग यांनी झाडावरच चढावं असा तुमचा अट्टहास का? हे झाल्यानंतर पालकांना थोडस लक्षात आलं, सगळेजण झाडावर चढावीत असं का?
फक्त फळं खाण्याशी मतलब आहे ना. अरे प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये आपापल्या परीने प्रगती करेल ना. तुम्ही यांच्यावरती असे निर्बंध का लादताय? प्राण्यांच्या ही गोष्ट लक्षात आली. तुम्ही या सर्वांना एकाच मापाने का मापताय? या सगळ्यांवरती तुमच्या अपेक्षांचं ओझं का लादताय? मला काही समजत नाही. पालकांच्या ती गोष्ट हत्ती असेल, जिराफ असेल, उंट असेल यांच्या लक्षामध्ये आली. आणि अगदी असंच आपल्या इकडे होत आहे. आपण सर्वांनी नोकरी हेच शिक्षणाचं अंतिम ध्येय मानलेलं आहे. अरे तुमच्या मुलांच्या क्षमता, कलागुण, मग तो अभ्यास असेल, खेळ असेल, क्रीडा असेल, अभिनय असेल, तो यांत्रिकीमध्ये हुशार असेल, शेतीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, तो त्या ज्या त्या क्षेत्रामध्ये ज्याला त्याला जो रस आहे, आवड आहे, त्याच्या आवडीप्रमाणे त्याला शिकू द्या. एखाद्याचा मुलगा डॉक्टर झाला म्हणजे आपलाही व्हावा असं अपेक्षांचं ओझं लादून त्यांचं बालपण हिरावून घेऊ नका.